गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. शहरातील अनेक परिसरात कोयता गँगने धुमाकूळ तर घातला आहेच, पण दुसरीकडे पोलीसही यावर योग्य ती कारवाई करत नसल्याचे दिसत आहे. येरवडा लोहगाव परिसरात कोयते मिरवत दहशत माजवण्याचा प्रकार ताजा असतानाच पुन्हा एक धक्कादायक प्रकार पुणे शहरात समोर आला आहे. पार्किंगच्या वादातून एका महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा प्रकार खराडी परिसरात घडला. यावेळी महिलेच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र महिला घरात पळून गेल्याने मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी गाडी पार्क करण्याच्या कारणावरून फिर्यादीची चारचाकी नेक्सॉन गाडी नंबर MH 12 TH 7272 समोरील व साईडच्या काचा लाकडी दांडक्याने फोडल्या. या गाडीच्या पुढील सीटवर पेट्रोल टाकून गाडी पेटवून दिली. फिर्यादींची भाडेकरू असणाऱ्या वर्षा दयाराम गायकवाड या घराच्या बाहेर आल्या असता त्यांच्याही अंगावर पेट्रोल टाकून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिथेच उभे असलेल्या बजाज पल्सर गाडीची टाकी फोडून तिचे नुकसान केले. या प्रकारामुळे परिसरातील लोक त्या ठिकाणी जमा झाले. यावेळी आरोपी धीरज सपाटे याने कोणीमध्ये आला तर तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी दिली. ही घटना खराडी परिसरातील तुकाराम नगरात शनिवारी 17 फेब्रुवारी रोजी रात्री 9:45च्या दरम्यान घडली. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान कांबळे करत आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी चार्ज घेतल्यानंतर शहरातील गुंडांची परेड घेतली होती. त्यावेळी प्रत्येकाला तंबी देऊन पाठवले होते, पण त्यानंतरही शहरातील गुन्हे कमी होताना दिसत नाहीत. कोयत्याने वार करून दहशत निर्माण करणे, भर दिवसा होणाऱ्या बलात्काराच्या घटना, चोरीच्या घटनांचे प्रमाण वाढल्यामुळे सामान्य पुणेकरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वाघोलीतील पोलीस स्टेशन समोरच एका युवकाने स्वतःला पेटून दिले होते, त्यात त्याचा मृत्यूही झाला. या प्रकरणी काही पोलीस अधिकारी निलंबित करण्यात आले, पण काही केल्या शहरातील गुन्ह्यांचे प्रमाण कमी होत नसल्याचे दिसत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.